Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. बदनापूर तालुक्यातील कस्तुरवाडी येथील शेतकरी आरेफ रहीम बेग यांच्या शेतात रात्रीच्या सुमारास वन्य प्राण्यांनी जोरदार हल्ला चढवला असून त्यामध्ये 8 शेळ्या ठार झाल्या असून बेग हे अल्पभूधारक शेतकरी असून त्यांचा उदरनिर्वाह शेळीपालन आणि शेतीवर आधारित आहे. काही महिन्यांपूर्वीच शेळीपालन व्यवसाय सुरू केला, परंतु वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात सर्व गमावून बसल्यामुळे प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. कस्तुरवाडी शिवारात गट क्रमांक 69 मध्ये असलेले तरुण शेतकरी आरेफ बेग यांच्यावर मोठे आर्थिक संकट उभे राहिले असून प्रशासन यांनी तातडीने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तार कुंपण असून देखील वन्य प्राण्यांनी प्रचंड हौदोस घातला असून कुंपण तोडून पिल्लांसहित सर्वच 8 शेळ्या ठार केल्या आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास अत्यंत वाईट घटना घडली. कस्तुरवाडी शिवारातील आरेफ रहीम बेग यांच्या शेतामध्ये त्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा व्यवसाय उभा केला होता. अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यवसाय आपला पुढं आणला. परिवार मोठा असल्यामुळं शेतीवर उदरनिर्वाह होत नव्हता, त्यामुळे त्यांनी जोडधंद्याच्या माध्यमातून आपल्या परिवाराला उभं करण्याचं काम केलं. परंतु दुर्दैवाने आज मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास अज्ञात वन्य प्राण्यांनी मोठ्या प्रमाणात हल्ला केला. तिथं त्यांनी शेळ्यांसाठी तार कुंपण पण केलेलं होतं, परंतु त्या कुंपणाच्या खालून माती उकरून त्या प्राण्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि सर्वच्या सर्व 8 मोठाल्या शेळ्यांचा नरडीचा घोट त्या प्राण्यांनी घेतला आणि त्या आठीच्या आठी शेळ्या त्या ठिकाणी दगावल्या. या दगावल्याच्या नंतर त्यांनी सकाळी बघितलं आणि सकाळी 8 वाजता आम्हाला फोन केला. आम्ही ते 8 वाजेला फोन आल्याच्या नंतर 15 मिनिटात कस्तुरवाडी शिवारात जाऊन घटनास्थळी बघितलं.
त्या ठिकाणी बघितल्याच्या नंतर या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार नारायण भाऊ कुचे यांच्याशी संपर्क केला आणि घटनेची पुरेपूर माहिती त्यांना दिली आणि त्यानंतर आमदार साहेबांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना, तहसीलच्या महसूलच्या अधिकाऱ्यांना आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती देऊन घटनास्थळी पंचनामे करण्यासाठी तात्काळ पाठवले. त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षरित्या पंचनामे करून त्या शेतकऱ्याला पुन्हा कसं आपल्या पायावर उभं राहता येईल यासाठी शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळवण्यासाठी विनंती देखील केली आणि सन्माननीय आमदार साहेबांनी त्या शेतकऱ्याला मदत होईलच असा विश्वास देखील त्या ठिकाणी व्यक्त केला.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.